नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत एक सामाजिक उपक्रम राबवणारी संस्था म्हणजे श्री आदिकाळंबा शुश्रूषा ट्रस्ट मुंबई आणि त्यांचं गाव आहे साळिस्ते, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि साळिस्ते येथील ही संस्था गेले अनेक वर्ष म्हणजे जवळपास दोन हजार सहापासून आत्तापर्यंत या संस्थेच्या माध्यमातून अनेक मोतीबिंदू शस्त्रक्रियाचे शिबिर राबवले गेले आणि हजारो रुग्णांनी याचा फायदा घेतलेला आहे. आणि ही ही जी त्यांचं शिबिर आहे ते ते आपलं जिल्हा रुग्णालय ओरोस येथील जिल्हा रुग्णालय आणि त्यांची संस्था असे मिळून त्यांचा उपक्रम आहे. आणि गेल्या म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये अनेक अनेक म्हणजे हजारो रुग्णांनी याचा फायदा उचललेला आहे आणि या संस्थेमार्फत अजूनही काही उपक्रम राबवले जातात. तर आपण आता चाललो आहे ओरोस येथील आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये आणि ह्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसला सुद्धा त्यांनी तेरा आणि चौदा फेब्रुवारीला त्यांचं शिबिर आहे. तर आता मी त्या ठिकाणी जाऊन बघणार आहे कशा प्रकारे ह्या वर्षी शिबिरामध्ये कशा प्रकारे त्यांचा उपक्रम चालू आहे. तर आता मी चाललो आहे ओरोस येथील जिल्हा रुग्णालयामध्ये आणि त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांचा उपक्रम कशा प्रकारे चालू आहे तो बघूया आणि अधिक माहिती घेऊया.
भविष्यात काय होऊ नये यासाठी इथं एक लेझर बीम मारला पाहिजे आणि हा दोन्हीला ह्याचं खराब होऊ नये म्हणून आणि ह्याच्यात चालू होऊ नये म्हणून तर एक छोटं मी काय आहे ते सगळं काढ, पण तिथे एक एक एनडी याग लेझर मारून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्ही आणि हा सगळा मार्ग तुमचा मोतीबिंदू झाल्यावर सगळं क्लिअर होणार आहे.
लावून दिले प्रत्येक महिन्याला, आता बारा महिने गेले.
भेटूया का सी एस ला? सिव्हिल सर्जनला भेटूया?
हा भेटूया ना, चला ना, एवढं आलो तर भेट.
कोणी तुमच्या आपला काय झालं?
हो, ते खूप अवघड आहे.
कॅम्प लावायला.
नाही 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 मी कालच परवाच म्हणालो होतो, देशपांडे आणि तुम्ही सर आले होते.
हा नाही, पूर्वी भरपूर लावले आम्ही, जोशी साहेबांना माहिती आहे.
बसा, बसा, बसा.
दोन हजार सात पासून वगैरे आम्ही हे केलं होतं, त्याला कुलकर्णी सर वगैरे होते.
हो, कुलकर्णी.
आणि त्याला कंटिन्युअस आम्ही होतो. थोडं दोन हजार वीस नंतर थोडे कमी झाले, आता परत सुरू झाले.
आता परत सुरू.
आता परत.
तुम्ही मालवण, तुम्ही सावंतवाडी, हा हा.
कलमठवाडी.
कलमठ. तुम्ही उठू उठू नको, उठू नको. हा हा तुम्ही?
हां.
वेंगुर्ल्याच्या.
वेंगुर्ल्याचे.
या झोपल्या.
हं.
झोपा झोपा झोपा. बरं झालं. किती लोक आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. सोळा नाही तिकडे आहेत, मला वाटतं पाच आहेत. पाच आहेत ना?
हं.
हा आले, सगळे आले. आता होईल चालू. अरे काय
जिल्हा रुग्णालयाच्या वतीने स्वागत करतोय. आदिकाळंबा शुश्रूषा ट्रस्ट मुंबई यांच्या वतीने इथे जो आता आपण इथं कार्यक्रम करत आहोत, तर यांच्या त्यांचे जे हे आहेत, बहीण आहेत काही सुमित्रा राजाराम यांच्या स्मरणार्थ आजचा जो शिबिराचा कार्यक्रम आपण इथे घेत आहोत, तर त्या संदर्भात मी नर्स सरांना विनंती करतो की जे पुढची हे आहे ती त्यांनी सांगायचं आहे.
सिस्टर ना राणी सिस्टर.
नमस्कार सर्वांना. खरोखरच आज आम्हाला ह्या हॉस्पिटलने जोशी सर किंवा डॉक्टर श्रीपाद पाटील, भोस डॉक्टर भोसले साहेब यांनी ह्या लोकांनी सर्वांना आम्हाला जी ही ते आरोग्य शिब मोफत नेत्रबिंदू शिबिर, शस्त्रक्रिया शिबिर हे आयोजित करण्याची ही दिली, त्याच्याबद्दल मी परत स सर्वांचं धन्यवाद मानतो. आणि इथला जो कर्मचारी किंवा इथले डॉक्टर आहेत त्यांचं सहकार्य आम्ही दोन हजार सहापासून हे ऑपरेशनची शिबिरं लावतो आहे आणि आमची चांगली सक्सेसफुल होतात. म्हणजे तुम्ही निश एकदम हे राहा की इथे व्यवस्थित जे ऑपरेशन होणार आहे ते चांगले हो होतात, त्याच्याबद्दल तुम्ही काही चिंता करण्याची गरज नाही आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की आम्हाला तुमच्यासारखे रुग्ण मिळतात, ही रुग्णांची सेवा हीच ईश्वर सेवा हे आम्ही मानून आत्तापर्यंत ह्या आमच्या आदी काळंबा शुश्रूषा ट्रस्टने काम दोन हजार एकपासून सुरू केलेलं होतं आणि आजपर्यंत ते चालू ठेवलेलं आहे. मध्ये कालावधीसाठी आम्ही थोडं बंद केलेलं होतं, पण आता पूर्ववत आम्ही तसं सुरू करणार आहोत आणि ते याच्यापुढे कायम राहील. तर तुम्ही रुग्णसेवा आम्हाला जी करायची संधी दिली त्याबद्दल आधी तुमचे पहिले मी धन्यवाद मानतो, आभार मानतो. आणि आमचा ट्रस्ट एक छोटासा ट्रस्ट आहे, काही फार मोठा हे नाही आहे. आणि आम्ही स्वतःचेच पदरमोड खर्च करून हे सगळं काम करत असतो. आम्ही कोणाच्या बा बाकी बाहेरच्या घेत नाहीत. पण एक मी नाव काढू इच्छितो की सुमित्रा राजाराम ही आमची एक म्हणजे भगिनी, की ती वयोवृद्ध होती, आता काय निधन तिचं झालं आहे, पण ती एवढी आपुलकीने आमच्या या कार्यक्रमाला चार पाच हजार रुपये साठलेले असले ते द्यायचे, आम्हाला घरी बोलवून द्यायचे. हे मी अगदी आवर्जून सांगतो की ती ह्या कार्यक्रमासाठी निश्चितपणे करायचं, म्हणून आम्ही ह्यावेळी तिचं नाव देऊन तिच्या स्मरणार्थ हा कॅम्प लावलेला आहे. तरी सर्वांचं मी आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
तर कार्यक्रमाला आपण सरांनी बरीच माहिती दिलेली आहे.
दीप प्रज्वल
कार्यक्रमाची सुरुवात करणं म्हणजे दीपप्रज्वलन. मी विनंती करतोय नर सरांना, त्याचप्रमाणे आमचे
सिस्टर या,
नाही, दीप प्रज्वलन डिपार्टमेंटचे जोशी साहेब आणि
डिपार्टमेंटचे
सगळेच आपलेच आपले
जोशी सर त्यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला
आमचे मामा स मामा सरपंच सरपंच
सुरुवात करा.
रीतसर सुरुवात करायची आहे.
पेटव उदबत्ती हे मेणबत्तीला
आणि अरुण ताम्हणकर यांच्या हस्ते होत.
हां
सामान करते.
हां,
हां, सिस्टर या, सिस्टर
त्यांना पण घ्या, सिस्टर स्टाफ घ्या थोडं थोडं बाकी स्टाफ बोलू सिस्टर्स कारण शेवटी तुम्हीच लोक महत्वाचे आहेत.
घ्या सर तुमच्या हस्ते सर.
नाही,
नाही नाही, विचारता तुम्ही
आधी तुम्ही घ्या,
तुम्ही तुम्ही
करा, नाही करा करा
तुमचं करा, तुमचं करा साहेब,
तुम्ही करा, सुरुवात तुम्ही करा.
इन्चार्ज करा.
मग आम्ही आहोत आहे.
हे सुधाकर नर साहेब आहेत, कासार्डीचेच, आपल्या गाव आपल्या जिल्ह्याचे.
बाहेर बाहेर.
साळिस्ते साळिस्ते वारगाव.
चाळीस ते
हो
ओळख करून देतो. हा माझा मामा, मामांचा मुलगा अरुण ताम्हणकर. हे माझे मामा सरपंच साळिस्ते ताम्हणकर, प्रभाकर ताम्हणकर. हे आमचे अगदी खास मित्र पण आणि नातेवाईक सगळे अगदी. दिनकर शेटे, तो माझा मावसभाऊ विनोद नर. असं आमचा एक घरगुती ट्रस्ट आहे आणि आम्ही आपले छोटेसे उपक्रम राबवतो,
सिस्टर
मॅडम येते. हां,
शैक्षणिक राबवतो. आताच आम्ही हायस्कूलला कौशल्य विकासचा कार्यक्रम सुरू केला आहे.
एक एक धर फक्त एक असू दीप पेटवली
तर असे छोटे छोटे उपक्रम आम्ही राबवतो आणि त्यात आम्हाला हे सगळे कोऑपरेशन करतात आणि आमचं काम चांगल्या प्रकारे चाललेलं आहे.
एक पेशंटाक बोलवा. हां एक या ये दादा, फक्त धर जवळ पेटलेल्या जवळ धर.
चालेल चालेल. बस.
स्वरूप आहे, स्वरूप आहे, स्वरूप आहे का? राठोड आहे का?
हां, हे जुन्या मॅडम आहेत ते
जुने आहेत ते. राठोड आहेत का? हा, कांबळे घ्या. ते आमचे मेन I donation काउन्सिलर आहेत.
नाही, coordinator आहेत काय?
कोऑर्डिनेटर आहेत.
नेत्रदान त्यांनी भरपूर केलेले आहेत आमच्या जिल्ह्यामध्ये.
नाही, खूप सहकार्य मिळत आहे आणि खरंच आम्हाला म्हणजे
इकडे बघा.
दोन शब्द आता तू बोल. नाही, बोल बोल.
नाही नाही, माहिती दे.
हां, तू बोल ना.
हां,
नाही, माहिती नाही त्यांना लवकर
हां
त्यांना हे करायचं आहे.
पुष्पगुच्छ देते.
हां, आभार आभार मानतो की एक हे काय ते
नाही नाही, आभार नाही,
स्वागत.
स्वागत करतो की जोशी साहेबांना आमचे सरपंच आणि माझे मामा पुष्पगुच्छ देते, तो त्यांनी स्वीकारला.
स्वागत करू.
सिस्टर हेच
सिस्टर कुठले आहेत ते?
या या सिस्टर, तीन चार सिस्टर आहेत सध्या आजच्या.
हां, तसेच ह्या सिस्टरना एक आम्ही छोटंसं एक आम्ही प्रेमाचं प्रतीक म्हणून उपलब्ध वतीने
आमच्या सगळ्या सिस्टरच्या मार्फत, सर्व सिस्टरांच्या मा वतीने हळदणकर सिस्टर आणि सर्व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांच्या स्वरूपाईला
त्यांना त्यांना आणि इथले कोऑर्डिनेटर
हे आमचे
कोऑर्डिनेटर हां, या जुन्या आमच्या म्हणजे पूर्वीपासून आम्ही दोन हजार सहा पासून आम्ही चांगलं ओळखतो आणि खूप सहकार्य करतात.
स्वरूबाई या सगळ्या
खरंच इथला स्टाफ जो आहे ना, मी पुन्हा पुन्हा सांगतो,
कांबळेजी, कांबळे सर या.
खूप कोऑपरेटिव्ह म्हणजे
हां, कोऑपरेटिव्ह स्टाफ आहे. काही लोकांना वाटतं की सरकारी रुग्णालयात व्यवस्थित ऑपरेशन होत नाही, हा गैरसमज दूर करा. कारण आम्ही आत्तापर्यंत जवळजवळ साडेतीन ते चार हजार ऑपरेशन केली असतील, पण एकाही ऑपरेशन फेल गेलेला आम्हाला माहिती नाही आहे.
लोकांचे
या या
हे खरंच म्हणजे चांगली बाब आहे की तुम्ही आता जाऊन लोकांना सांगा की उगाच कुठेतरी पैसे घालवण्यापेक्षा की या सरकारी हॉस्पिटलमध्ये आम्ही असे कॅम्प लावू.
या दोघांपैकी एक जण या. ये ये इकडे. हे
जो जोशी साहेबांनी सांगितलं तर आम्ही दर महिन्याला सुद्धा कॅम्प लावू.
हे वर्ग चार कर्मचारी आहेत, चांगले सगळे काम करतात सगळे.
हां, खरंच चांगले का
हां,
एक पेशंटचं एक कोणतरी या वतीने द्या.
हां,
पेशंटला द्या जुने.
जुने जुने ज्या वयो वयो हां,
हां घ्या मा ताई, या
हां
चला ये
या या त्या
ताई चालेल.
तुझ्या
हां
आता दोन शब्द तू बोल जरा.
जरा जरा बोल आणि बोल बोल मी मी आभार मानतो.
आहे आहे वेळ. अरुण बोल, अरुण दोन दोन शब्द आहे, वेळ वेळ.
आपला सर्वांना आता परिचय तर झालेलाच आहे. आम्ही हे साधारणतः जे कॅम्प राबवतो आहे दोन हजार सहापासून आमचं मेडिकल फील्डमध्ये आम्ही सुरुवात केली होती. प्रथमतः आम्ही तरळे, साळिस्ते आणि वारगाव वगैरे या गावांमध्ये मेडिकल्स डॉक्टर्स काही केम सायनमधून स्पेशलाइज फील्डमधल्या डॉक्टर्स वेगवेगळ्या कॅटेगरीतले आणले होते आणि त्या पद्धतीने आम्ही तिथे कॅम्प राबवले होते. परंतु त्याच्यानंतर इथे त्यावेळेला सिव्हिल सर्जन मला वाटतं दोन हजार सहामध्ये कुलकर्णी सर होते, सातमध्ये सात आठच्या दरम्यान. त्याने आम्हाला सांगितलं की कॅट्रॅक्ट्स आणि इथे बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती आहेत. त्याच्यानंतर आम्ही सर्जन इथे मुंबईवरनं सर्जन आणायला सुरुवात केली आणि दर साधारणतः दोन ते तीन महिन्याने आम्ही ते शंभर सव्वाशे ऑपरेशन्स करत आलो. साधारणतः दोन हजार वीसपर्यंत आम्ही ऑपरेशन जी कॅट्रॅक्टची आहेत ही सतत चालू होती.
कोरोनामुळे झालं.
फक्त करोना पिरियडनंतर दोन हजार वीस नंतर काही दुसरे प्रॉब्लेममुळे आम्ही ती ऑपरेशन्सचं हे काम थोडं स्लो झालं होतं. परंतु आता आम्ही परत एकदा ते सुरू करतो आहे. आता आमच्या ट्रस्टच्या वतीने आम्ही श काही शाळेच्या सुद्धा काही हे केलेले आहेत की शा शाळांमध्ये मुलांना मदत करणं, शैक्षणिक साहित्य मदत करणं वगैरे ते सुद्धा शैक्षणिक हे करायचं. आमचा ट्रस्टचा उद्देश एवढाच आहे की आम्ही घरगुती फक्त समाजामधल्या काही सेवा करायची, त्या दृष्टीने आम्ही शैक्षणिक आणि मेडिकल ह्या फॅसिलिटीज द्यायच्या, असं आमचं थोडंसं हे आहे.
या सर्व या ट्र याच्यासाठी आवर्जून मी उल्लेख करेन, कारण आम्हाला दोन हजार सातपासून या सर्व ह्याच्यामध्ये जर का सहकार्य केलं असेल तर ह्या ग्रामीण ओरस रुग्णालयाने केलेले आहे. आणि मोतीबिंदू ऑपरेशन केल्यानंतर खरंच लोकांना चांगली विजन येते. लोकांचे काही गैरसमज असतात, वयानुसार कमी असतं काही नसतं. मोतीबिंदू ऑपरेशन झाल्यानंतर चांगलं दिसतं. तुम्ही सर्वांना सांगा, कोणी असे असतील त्यांनी जरूर ऑपरेशन करावीत. या रुग्णालयामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे केली जातात. सरकारी रुग्णालयामध्ये चांगल्या प्रकारचं, मी स्वतःसुद्धा सरकारी रुग्णालयातच काही असेल तर सेवा घेतो, हे सांगतो तुम्हाला. सर्व अफोर्ड करता येत असूनसुद्धा मी सेवा सरकारी रुग्णालयातच डॉक्टरकडनं घेतो. तर प्रत्येकाने ट्रस्ट ठेवा आणि हे करावं. आणि यांच्याकडे आता मगाशी बोलताना सर्जन सरांशी, सिव्हिल सर्जन बोलताना माहिती पडलं की मॅक्झिमम ऑपरेशन्स वगैरे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ग्रामीण रुग्णालयाने केले आहेत. त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व स्टाफचा आभार मानून
जिल्हा रुग्णालय सर, ग्रामीण रुग्णालय म्हणून नका, जिल्हा रुग्णालय आपलं.
जिल्हा रुग्णालय, हां जी सॉरी <laughs> जिल्हा ग्रामीण नाही सर, जिल्हा रुग्णालय,
ग्रामीण नाही, ग्रामीण शब्द वापरू नका.
जिल्हा. अच्छा,
जिल्हा रुग्णालय Civil hospital.
डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल.
तर त्याच्यासाठी मी सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
श्री आदिकाळंबादेवी शुश्रूषा ट्रस्ट मुंबई आणि जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्ग व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त वतीने आजचा जो हा ऑपरेशनचा डोळ्यांचा कार्यक्रम जो सुरू आहे आणि त्याचं उद्घाटन समारंभ वगैरे यथोचित सन्माननीय आमचे जोशी साहेब आणि इतर सर्व स्टाफ वर्ग आणि जे या याच्यामध्ये
सहभागी.
सहभागी झालेले आहेत या सर्वांना अतिशय मनपूर्वक मी धन्यवाद देतो की आत्तापर्यंत या ट्रस्टची एक जनसेवा हीच ईश्वर सेवा हेच आम्ही एक कौटुंबिक सर्वांच्या आज जो कार्यक्रम या हा जो घडतोय तो माझ्या या कुटुंबातील सर्व हे माझ्या वडिलांच्या आईवडिलांच्या कृपेने हे त्यांचे नातू सर्व हा जो खर्च किंवा इतर ज्या काही मॅनेजमेंट करायच्या ज्या गोष्टी आहेत या सर्वांचं तेच संपूर्ण असणारा आयोजकाचा जो काय यथोचित जे हे असेल आर्थिक व्यवहार किंवा इतर काय जे पाहायच्या गोष्टी ज्या जबाबदारी असतील ते ते घडवतात. आणि आमच्या कुटुंबाला हा जो कोणताही श्रेयवाद न घेता हा सातत्याने हा जो उपक्रम दोन हजार आठपासून तर सातत्याने जवळजवळ दोन हजार एकोणीसपर्यंत म्हणजे अठरापर्यंत सतत वेगवेगळे म्हणजे अशा प्रकारचे कॅटरिंगचे म्हणजे डोळ्याच्या ऑपरेशनचे मुंबईवरून एक डॉक्टरांची चांगल्या टीम आणून आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या म्हणजे खरोखरच या रुग्णालयाने आम्हाला त्यांचे जे सगळे असले असणारे शल्यचिकित्सक डॉक्टरांपासून किंवा ते त्यांच्या या जिल्हा रुग्णालय ओरस सिंधुदुर्ग यांच्या वतीने जो सहकार्याची सातत्याने किंवा संपूर्ण मॅनेज करण्याचं श्रेय ते आत्तापर्यंत पाहतायत आणि इथे जे होणाऱ्या ज्या भाग या ठिकाणी जे घेणारे रुग्ण आहेत त्यांचं खरोखर अतिशय काळजीपूर्वक अगदी निष्ठावंत त्यांना कोणत्याही प्रकारची तकलीफ न होता खरोखरच चांगल्या प्रकारची दृष्टी त्यांना लाभलेली आणि आतापर्यंत कोणत्याही एकाही लाभधारकाचं हे की कुठे अनुचित किंवा वेगवेगळ्या प्रकारचं काहीतरी अपवादात्मक कोणत्याही प्रकारचा आत्तापर्यंत म्हणजे उहापोह झालेला नाही आहे. अतिशय चांगल्या दृष्टिकोनातून ती दक्षता सर्वांचे घेतात आणि खरोखर हा आम्हाला जो त्यांचा हे लाभल्यामुळे स्वतंत्र आणखी पुन्हा कुठेतरी प्रचार करून थोडेसे आपण या ठिकाणी लाभधारक मिळवावे हा जो प्रयत्न होता तो या सर्व या सिंधुदुर्ग ग्राम जिल्हा रुग्णालयातील सर्व टीमने त्यांच्या ज्या माध्यमातून ज्या सर्व घडत आहेत त्या भरपूर पेशंट या ठिकाणी लाभ घेतात आणि आतापर्यंत हा कार्यक्रम यथोचित त्यांच्या यशस्वीरित्या पार पाडता येतो. आणि म्हणून मी आज सर्वांच्या वतीने अगदी त्यांचं मनपूर्वक अतिशय धन्यवाद देऊन आभार मानतो आणि या पुढील कार्यक्रमाला आणि वाटचालीला चांगल्या प्रकारचं सुयश आणि चांगल्या प्रकारचं यशस्वीता ग्रामदैवतांकडून सर्व मिळवून सर्व रुग्णांचे अतिशय चांगल्या प्रकारचे उत्कृष्ट शस्त्रक्रिया होवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राठोड सरांना जरा गुलाब दे. राठोड नाही, गुलाब घे, घे. हे आमचे राठोड वर्ग चार कर्मचारी, हे अत्यंत मन लावून रात्रंदिवस झटत असतात. ऑटोक्लेवची मशीनमध्ये किती त्रास त्यांना होतो ते आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे राठोडांचं हे सगळं त्या सर्व वर्ग चारच्या प्रतिनिधींमधून त्याचा आपण त्यांच्या संस्थेमार्फत आपण हे करूया, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया.
चालेल. त्यांचं
सर्व पदाधिकारी नर साहेब, ताम्हणकर साहेब,
शेटे
शेटे साहेब, नर साहेब आणि ताम्हणकर आणि पूर्वी केसरकर म्हणून एक होते वयोवृद्ध, त्यांचं पण आम्हाला दोन हजार सातपासून व्यवस्थित सहकार्य मिळालेलं आहे.
तापनकर. हो हो
दरवर्षी हे ऑपरेशन आपल्याकडे कमी सर्जन असताना बाहेरून मुंबईतून आणायचे, त्यांचं सगळं येणं जाणं सगळं ते करायचं होतं. आता आपल्याकडे सर्जन असल्यामुळे आपल्याला त्यांना बाहेरून आणण्याची गरज पडलेली नाही. त्याच्यामुळे पावसकर मॅडम तर थोड्या वेळात येतील त्या, त्यांचे कसं डबल दोन दोन ठिकाणी कॅम्प असतात, त्याच्यामुळे तेच कॅम्प संपला की इकडे येतील, तुमचे ऑपरेशन सुरू होतील थोड्याच वेळात, अर्धा एक तासात. त्याच्यामुळे त्या <clears throat> operation सुरू झाल्यानंतर काय प्रॉब्लेम सगळं सूचना वगैरे ते देतील. परंतु या आदिकाळंबा ट्रस्टचा आपल्याला दोन हजार सात आठपासून दरवर्षी हे कॅम्प लावतात, त्याच्यामुळे त्यांचे जेवढे आभार आपण मानू तेवढे कमीच आहेत. तसेच कॅम्प त्यांनी आम्हाला दरवर्षी करून आम्हाला जर काय थोडीफार मदत काय गरज असते शासनात तेवढी केली तरी आमचं काही त्याच्यामध्ये काय नाही. आणि ह्या या कॅम्पमध्ये प्रत्येक तालुक्यातला पेशंट आहे.
हो हो, नाही ना, आम्हाला कुठलं नाही नाही कुठलंही नाही
तुमचा कासार्डे जर असेल असं तुमचा जिल्हा कासार्डे असला तरी प्रत्येक पेशंट हा का प्रत्येक
कार्यक्षेत्र
प्रत्येक ना, आम्हाला आम्हाला जिल्ह्यासाठी करायचं आहे.
तालुक्यातला पेशंट असते. आता कोणाला विचार तुम्ही कोण्या तालुक्यातले आहे ताई? तुम्ही हां सावंतवाडी. आता कोण कोण कोणत्या तालुक्यातले आहेत? कणकवली, कासार्डे, त्या वैभववाडी कोण आहे?
मालवण. मालवण. मालवण.
देवगडचे कोण आहेत?
मालवणचे.
हां, सगळ्या तालुक्यातले पेशंट इथं आहे.
बरोबर.
चालेल चालेल चालेल.
त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
कार्यक्षेत्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे.
कुठलाही पेशंट होऊ द्या, त्यांचा कार्यक्षेत्र पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा आहे. त्यांचं मूळ गाव तिकडे जरी असलं कासार्डे आणि साळिस्ते कणकवली, तरी पूर्वी कसं असायचं त्यांच्या एरियातलेच आपण पेशंट करत होतो.
कणकवली, कणकवली तालुका.
कासार्डे जास्त करून वीस पेशंट कासार्ड्याचे, बाकीचे सत्तर बाकीचे. तरी आता आपण कसं असतं, आपल्याकडे लिस्ट असते एक जिल्ह्याची पूर्ण पूर्ण फिट झालेले पेशंट, त्यांना आम्ही फोन करून बोलवतो की या दिवशी तुम्ही ॲडमिट व्हायला या.
बरोबर, जिल्ह्याची.
काही कारणास्तव मागे पुढे होतं, तारीख बदलू शकते. त्याच्यामुळे आमच्याकडे लिस्ट आहे की पंच्याण्णव, आता सध्या आमच्याकडे ऐंशी पेशंटची लिस्ट आहे. आता वीस हे संपली ऐंशी राहतात. तर दर आठवड्याला हे चालूच असतं कार्यक्रम. त्याच्यामुळे आता जास्त बाहेरून सर्जन आणायची जास्त गरज पडत नाही आपल्याला. आणि वीसपेक्षा जास्त करू नका असं पण आपल्याला सांगितलेलं आहे, कारण वीस कॉट आहेत, वीस बेड आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे पेशंट कोणाला एखाद्याला खाली झोपवलं त्याला उगाच कमीपणा वाटतो. ऑपरेशन सगळ्यांना चांगलंच होणार, परंतु एखाद्या सगळे जास्त पेशंट झाले कदाचित त्याला खाली पण झोपण्यात काही प्रॉब्लेम नाही. जसं काय म्हणतात लगेच दुसऱ्या दिवशी पेशंट दुसरे जातातच घरी, त्याच्यामुळे जागा रिकामीच होते. दुसऱ्या दिवशी ऑपरेशन झाल्यावर त्याला बेड मिळतोच. त्याच्यामुळे वीस बेड आहेत, वीस ऑपरेशन होऊ शकतात आपल्या हॉस्पिटलमध्ये एका टायमाला. प्रत्येक डॉक्टरची कॅपॅसिटी वेगवेगळी असते, त्याच्यामुळे कोणी पाच सहा करतं, कोणी दहा करतं. ते पावसकर मॅडम वीस पंचवीसपर्यंत ऑपरेशन एका दिवसात करू शकतात. त्याच्यामुळे मुद्दाम हा काय असतं, ते पावसकर मॅडम आहे त्यांच्या निमित्त या दिवशी आपण तुमचं काय हे ठेवलेलं आहे शिबिर, कारण ते मॅक्झिमम वीस पंचवीस ऑपरेशन करू शकता एका दिवसात. आणि ते शासनाचे पण नियम तसे आहेत, वीसपेक्षा जास्त एका डॉक्टरने ऑपरेशन करू नये. त्याच्यामुळे या अधिकारांमध्ये ट्रस्टचे मी आभार मानून माझे दोन शब्द सम संपवतो. तसेच आमचे जिल्हा शल्य चिकित्सक पाटील सर यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. त्यांनी काय या शिबिरासाठी विशेष परवानगी दिलेली आहे, त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. धन्यवाद.
Battery battery.
मोतीबिंदूचा केला होता ना?
सुदर्शन हॉस्पिटलला फोन आला होता, त्याची टीम आहे, गाडी आहे.
पाठवलं आहे ना?
डोळे उघडा.
आहे काय असेल काय जर तुम्ही मोफत करणार असाल तर
आता ना तो डोळा जो आहे ना तो पूर्णपणे असा
स्क्रीनिंग करणार
डोळा
ते स्क्रीनिंग करणार, मग करणार.
डोळा पूर्ण काढला पाहिजे, कळलं ना? तो डोळा सेव सॅल्वेजच्या पलीकडे गेलेला आहे.
कशाची? सात तारीख दिली होती.
काय I V वगैरे दिलं होतं का? इंजेक्शन वगैरे काही गेलं होतं का?
काय?
तुमचे नातेवाईक आहेत का?
हो हो ना, आजी.
ओके. ते ना डोळा पूर्ण तो गेला.